उडगी प्रशालेत दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ. अक्कलकोट तालुक्यातील उडगी प्रशालेत दहावी विद्यार्थ्यांना निरोप देऊन परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे अध्यक्ष सिद्धरामप्पाजी हरकुड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून चपळगाव प्रशालेचे सहशिक्षक प्राध्यापक संतोष नरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी संतोष बिराजदार प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रास्ताविक श्यामकांत शिंदे यांनी केले. यंदा आदर्श विद्यार्थी रक्षिता येळमेली, मुस्कान चंदनवाले व प्रभावती होसमनी यांची निवड करण्यात आली. यावेळी सानिका भोरे, तेजस्विनी सोनकर, फिजा मकानदार, समृद्धी प्याटी, रक्षिता येळमेली या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे प्राध्यापक संतोष नरे सर यांनी विद्यार्थ्यांना येणारे शैक्षणिक धोरण, पुढील आव्हाने, मूल्यसंस्कार या सर्व बाबींना स्पर्श करत दहावीच्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक नागेंद्र नारायणकर यांनी केले. शेवटी आभार बसवराज अजुरे यांनी मानले. या प्रसंगी शंकर हरकुड, गेनसिद्ध पुजारी, श्यामकांत शिंदे, कन्याकुमारी सुतार, श्रीदेवी बिराजदार, पुष्पावती माईक, सेवक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.